जरा मागे.
10,000 कुस्ती शौकीनांना मंत्रमुग्ध करण्याचं काम केलं.
हो, जरा मागे या.
आणि नंबर 1ची कुस्ती.
दादा, दादा, मागे या, हो.
जरा सगळे बाजूला या, सगळे बाजूला या.
हो.
वस्ताद मंडळी दोघं इथे या.
दादा, आडवा आडवा करा, आडवा.
पंतप्रधान जयंत पाटील, विठ्ठल माळे आणि कृष्णा पवार आणि त्यांच्या समेत बापू बी आज थांबलेले आहेत. हो. लाईटवर प्रारंभ झालेला आहे.
हो दादा, हो.
मानमर्कडातली ताकद आजमावायचं काम चालू झालं.
हो.
लढण्याची हाईट बघा, ढंग बघा, करंट बघा, पारा बघा, दिल बघा आणि धाडस बघा.
जरा मागे या, मागे या.
आता मात्र एवढं चांगलं मैदान आणि एवढे चांगले कुस्ती आखाड्यावरती. बोला, आत नको, इथेच करा ना, इथले इथे. चला जरा जरा बाजूला सचिन, सचिन जरा ह्या बाजूला. शाबास आहे, जरा फेकतो ना, जरा खाली बसा, सत्कार नंतर करा, काय अडचण नाही. उन्हात बसली ती लोक, अतिशय जबरदस्त काम आहे त्यांचं. आज महाराष्ट्राची कुस्ती पुढे नेण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अतिशय जबरदस्त असं काम माझ्या महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांनी केलेलं आहे. लढण्याची आई दोघांचे बी बघा. सिकंदर सर्वश्रेष्ठ पैलवान आहे, महाराष्ट्राची शान आहे, मान आहे, सन्मान आहे, किंमत आहे. पूर्वीच्या काळी मारुतीमाने भाव, गणपत आंधळकर, दीनानाथ सिंहांना ही सगळी मंडळी म्हणायची, एकदा कवा तरी आम्हाला उत्तर भारतात जावं लागेल आणि कुस्ती करावी लागायची. पण ह्या वाघानं कोरोनाच्या काळामध्ये 3 महिना उत्तर भारतात गेला, 100-150 पैलवानाला चारी मुंड्यात चीत मारला आणि महाराष्ट्राचं नाव भारतभर केलं. सिकंदर शेख अतिशय गरीब घराण्यामध्ये पैलवान, कष्ट, आई वडिलाची मर्जी वस्तान. अरे बाप रे बाप, टाळे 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 टाळे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
बजरंगबली की, बोला बजरंगबली की.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. माईकवाले आपला माईक ताब्यात घ्या. सिस्टीम उत्तम, काम उत्तम, मैदान संपलेलं.
मारुतीबाच्या नावाने चांगले.
पाठवा दादा. ह्यो पण पाठवा आणि तुमचा पण पाठवा. या आधीचा तो पण पाठवा. दोन व्हिडिओ पाठवा. ह्यो एक आणि त्यो.
कुस्ती प्रेमी हे सगळं लक्षात घ्या.